नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काल नाशिकमध्ये उद्धव balasaheb thackeray गटाच्या शिवसेनेचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये शिवसेनेच्या सगळ्या मोठ्या फळीतल्या नेत्यांनी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. उद्धव ठाकरे सुद्धा काल दिवसभर नाशिकमध्ये या मेळाव्यामध्ये उपस्थित होते. त्यांनी सुद्धा शिवसैनिकांना मार्गदर्शन केलेलं आहे. यावेळी बोलताना म्हणजे हे मार्गदर्शन का, तर आता येणाऱ्या निवडणुका आहेत महापालिकेच्या, अर्थात या निवडणुका पावसाळ्यानंतर आहेत, पण तरीही कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह भरावा लागतो. त्यातून गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघतोय की शिवसेनेला गळती लागली आहे. अनेक चांगली माणसं ही शिवसेना सोडून जात आहेत, मग ती शिंदे गटात जात आहेत, कोणी भाजपामध्ये जात आहेत. अशा वेळेला कार्यकर्त्यांचा मनोबल जे आहे ते खच्ची व्हायला नको आणि म्हणूनच हे मार्गदर्शन शिबिर होतं. या सगळ्यामध्ये आकर्षणाचा एक सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट होता, एक महत्त्वाचा बिंदू होता, किंवा या सगळ्या मेळाव्यामध्ये जर आपण म्हटलं की या सगळ्याचा कळसाध्याय जर काय ठरला असेल तर तो म्हणजे या मेळाव्यामध्ये balasaheb thackeray, स्वर्गीय balasaheb thackeray यांचा आवाज ऐकायला मिळाला. यांचा आवाज हा शिवसैनिकांना ऐकायला मिळाला. खुद्द बाळासाहेब ठाकरेंनी शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. एवढंच नाही तर सध्याचं जे राजकारण चालू आहे या राजकारणावर सुद्धा balasaheb thackeray यांनी भाषण केलेलं आहे, यांनी भाष्य केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे काय सांगतोयस? अगदी खरं सांगतोय. दस्तूर खुद्द balasaheb thackeray यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं, ते एवढ्या मोठ्या संख्येनं आले म्हणून त्यांचं स्वागत केलं आणि शिवाय त्यांच्या समोर एक आव्हान सुद्धा केलेलं आहे, एक आवाहन केलेलं आहे की आता याच्या पुढच्या काळामध्ये सगळ्यांनी जोमाने कामाला लागा. आणि हे सगळं शक्य झालंय तर ए आय टेक्नॉलॉजीमुळे. या ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करत शिवसेना उद्धव ठाकरे गटाने बाळासाहेबांच्या आवाजामध्ये सद्यस्थिती मांडलेली आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये खूपच उत्साह बघायला मिळाला. पण आता मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे गटाने हा जो नवीन प्रयोग केलाय हा प्रयोग म्हणून खूपच छान आहे, किंवा अशा पद्धतीने टेक्नॉलॉजीचा वापर हा पक्षांनी केलाच पाहिजे. पण या नवीन प्रयोगामध्ये त्यांनी बाळासाहेबांना आणलं, त्यांचा आवाज ऐकवला. आता ही गोष्ट कितपत चांगली आहे, कितपत योग्य आहे, या गोष्टीचा ज्याला आपण म्हणतो की यामुळे उद्धव ठाकरे गटालाच याचा फटका तर बसणार नाही ना, म्हणजे हीच गोष्ट उद्धव ठाकरेंवर बुमरँग तर उलटणार नाही ना, स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला अशी तर गत होणार नाही ना, हे सगळे प्रश्न आपल्याला पडतात. असं मी का म्हणतोय हेच तर मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमधनं. तेव्हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, काल नाशिकमध्ये हा मेळावा शिवसेनेचा उद्धव ठाकरे गटाचा संपन्न झाला, पार पडला. याला कारण आहे ते म्हणजे आता आगामी महापालिका निवडणुका. नाशिक हा तसा जरी छोटं शहर असलं पुणे मुंबईच्या तुलनेमध्ये तरी राजकीय दृष्ट्या खूप महत्वाचं शहर आहे. शिवसेना शिवसेनेचं कायम लक्ष नाशिकवर राहिलंय, मनसेचं कायम लक्ष नाशिकवर राहिलंय, तसंच राष्ट्रवादी सुद्धा नाशिककडे कायम बघत आलेली आहे. यासाठी नाशिक हा राजकीय दृष्ट्या खूप महत्वाचा आहे. याच नाशिकमध्ये काल उद्धव गटाचा मेळावा पार पडला. कार्यकर्त्यांना संबोधित केलं गेलं, मार्गदर्शन केलं गेलं, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे कार्यकर्त्यांसाठी आनंदाची पर्वणी ठरली तो म्हणजे बाळासाहेबांचा आवाज. या मेळाव्यामध्ये बाळासाहेबांनी मार्गदर्शन केलंय आणि ते शक्य झालं ते ए आय टेक्नॉलॉजीमुळे. यावेळी उद्धव ठाकरे गटाने हा प्रयोग करायचं ठरवलं होतं, त्याप्रमाणे त्याचं स्क्रिप्ट लिहिलं गेलं. ते स्क्रिप्ट बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजामध्ये तिकडे सादर झालं. म्हणजे व्हिडिओ क्लिप आणि बाळासाहेबांचा आवाज आणि आत्ताच्या सद्य राजकारण राजकीय स्थितीवर बाळासाहेब बाळासाहेबांचं मत असं सगळं या मेळाव्यामध्ये ऐकायची पर्वणी शिवसैनिकांना होती. आता मुद्दा हा येतो की या सगळ्या भा आता हे सगळं भाषण काय झालं हे तुम्ही ऐकलंही असेल, तरी त्यातून मी तुम्हाला त्याचे छोटेसे मुद्दे सांगतो. एक तर म्हणजे शिवसेना उद्धव गट हा सध्या शिंदे गटावर खूप आक्रमकरित्या टीका करतोय. एक तर पहिल्यांदी खोके खोके म्हणून डिवचून झालं, त्यानंतर एसंशी, आता एसंशी असं ते उल्लेख करतात, यानंतर गद्दार हा तर नारा त्यांनी सोडलाच नाही, हा गद्दार गट आहे असंच उद्धव ठाकरे म्हणत आले. आणि ही सगळी वाक्य त्या स्क्रिप्टमध्ये आहेत आणि ती सगळी वाक्य बाळासाहेबांच्या आवाजामध्ये तिथं सादर झाली आहेत. म्हणजेच एकनाथ शिंदे हा गद्दारच निघाला असं balasaheb thackeray सांगतायत. आता तुम्ही बघा की ऐकताना बाळासाहेबांच्या तोंडून हे ऐकताना त्याचा आनंद वाटतोय, पण बाळासाहेब या सद्यस्थितीवर जेव्हा भाष्य करतात तेव्हा खूप प्रश्न हे पडायला लागतात. एक की खरंच हा प्रयोग म्हणून आपण याच्याकडे नक्की बघूयात, पण बाळासाहेबांना घेणं हे कितपत उचित ठरलेलं आहे? हा जो प्रयोग उद्धव ठाकरे गटाने केलाय हा त्यांच्या अंगलट तर येणार नाही ना, म्हणजे हा त्यांच्यावरच उलटणार नाही ना, असा प्रश्न मला पडलाय. म्हणजे तुम्ही म्हणाल म्हणजे काय? एक लक्षात घ्या, balasaheb thackeray हे नेतृत्व हे केवळ उद्धव ठाकरे यांचे वडील म्हणून सीमित नाही आहे. बाळासाहेब यांचं नेतृत्व हे केवळ शिवसेनेपुरतं नाही आहे. बाळासाहेब हे महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे आहेत, बाळासाहेब हे देशाचे आहेत. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना एक राष्ट्रीय नेतृत्व म्हणून आपण बाळासाहेबांकडे बघतो. तेव्हा अशा वेळेला बाळासाहेब त्यांना आवाजाच्या रूपाने तिथे आणणं हा थोडासा मला खटकलेला भाग आहे. तो यासाठी कारण आज उद्धव ठाकरे गटाने हा प्रयोग केलाय, आता पुढे जाऊन एकनाथ शिंदे हाच प्रयोग करणार नाहीत कशावरनं? आणि मग जर तुम्ही विचार करा की एकनाथ शिंदे, कारण शेवटी मी म्हणलं ना की बाळासाहेब हे राष्ट्रीय नेते आहेत, बाळासाहेब हे देशाचे नेते आहेत आणि त्यामुळे बाळासाहेबांवर प्रत्येक पक्षाचा अधिकार आहे. मग एकनाथ शिंदेची शिवसेना तर म्हणतेच आहे किंवा त्यांचे सगळे मंत्री आमदार सगळे म्हणतात बाळासाहेबांचा विचार घेऊन तर आम्ही बाहेर पडलोय, बाळासाहेबांच्या विचारांना तर आम्ही पुढे घेऊन चाललोय. आज बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार जो उद्धव ठाकरेंनी सोडलाय तो आम्ही पुढे घेऊन चाललोय. अशा पद्धतीने एकनाथ शिंदे गट सतत बोलत असतो. आता त्यांनी जर का बाळासाहेबांच्या आवाजाचा प्रयोग केला तर याच्यातनं काय होणार आहे? निश्चितच एकनाथ शिंदेचा मेळाव्यामध्ये किंवा त्यांच्या कार्यक्रमामध्ये बाळासाहेब जेव्हा बोलतील त्यांच्या आवाजामध्ये, तेव्हा ते उद्धव ठाकरेंच्या गटावर टीका करणार आहेत की उद्धववर माझा विश्वास होता पण उद्धवनीच गद्दारी केली, तो मुस्लिमांच्या बरोबर गेला, ज्यांना मी आयुष्यभर विरोध करत आलो त्या काँग्रेसच्या मांडीवर जाऊन उद्धवनी आपला शिवसेना पक्ष ठेवला. अशी जर वाक्य तुम्हाला ऐकायला मिळाली तर ती कितपत आवडतील, कितपत रुसतील, हा प्रश्न आहे की नाही? एकनाथ शिंदे तर हे करतीलच, कारण त्यांचं बरं त्यांना शिवसेना हे अधिकृतरित्या नाव मिळालंय, धनुष्यबाण हे चिन्ह मिळालंय, त्यामुळे आता उद्धव ठाकरेंनी एकदा हा प्रयोग केलाय म्हणल्यानंतर शिंदे गट तर नक्कीच करणार असं जवळपास मला तरी वाटतंय. पण आता एक लक्षात घ्या की शिंदे गटाने हा प्रयोग केला तर त्याला उद्धव ठाकरे रोखू शकणार नाहीत, त्याला बंदी घालू शकणार नाहीत, किंवा जसं ते म्हटले होते की पोस्टरवर बाळासाहेबांचा फोटो लावू नका, माझ्या वडिलांचा फोटो लावून तुम्ही मतं मागू नका, पण इथं ते तसं म्हणू शकणार नाहीत, कारण शेवटी बाळासाहेब सगळ्याच पक्षांचे नेते आहेत, बाळासाहेब सगळ्यांचेच आहेत. अशा वेळेला तुम्ही त्यांना अडवू नाही शकणार.
आता जर मग एकनाथ शिंदेंचा पक्ष शिवसेना जर हे करत असेल तर तुम्ही पुढे विचार करा, उद्या भाजप सुद्धा म्हणेल की बाळासाहेब आमचे सुद्धा आहेत, पंचवीस वर्ष आमची त्यांच्याबरोबर युती राहिलेली आहे आणि तेही आपल्या ह्याच्यातनं मग स्क्रिप्ट आपलं तयार करतील आणि बाळासाहेबांच्या आवाजात ऐकवतील की खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंनीच भाजपच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. ही वाक्य ऐकताना बरं वाटेल का बाळासाहेबांच्या तोंडून? तर मला तरी वाटतं की नाही. बरं, हे झालं भाजपचं. आता तुम्ही सांगा, टेक्नॉलॉजी जर एवढी पुढे गेली आहे, उद्या राज ठाकरेंनी जर ठरवलं मनसेच्या कार्यक्रमामध्ये की आता नुसतं आवाजावर थांबायचं नाही, आता ए आयचा वापर करून तुम्ही एक प्रतिमा तयार करता, ती प्रतिमा बोलतीये हे देखील ए आयच्या माध्यमातून दिसतं. अहो तुम्ही बघितलेलं असेल काही बातम्या या ए आयनी बनवलेलं इमेज बातम्या देतात. अशा वेळेला उद्या ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून अगदी बाळासाहेबांची प्रतिमा तयार केली जाईल, त्यांच्या आवाजात त्यांना स्क्रिप्ट देऊन तो बोलव त्यांना बोलवतं केलं बोलतं केलं जाईल. अशा वेळी कदाचित असंही दाखवलं जाईल की बाळासाहेबांच्या समोर राज ठाकरे आहेत आणि ते राज ठाकरेला सांगतायत की अरे तूच माझा खरा वारसदार आहेस, त्यावेळेला मी बोललो नाही पण आज तुला सांगतो तूच माझा खरा वारसदार आहेस. आता तुम्हाला सांगतो, मग जर सगळ्याच पक्षांनी असे प्रयोग केले तर हे कितपत योग्य ठरेल आणि याला उद्धव ठाकरे रोखू शकणार नाहीत. उलट उद्धव ठाकरेंनी केलेला हा प्रयोग त्यांच्यावरच उलटेल आणि या महाराष्ट्रामध्ये मग दोन बाळासाहेब, तीन बाळासाहेब, चार बाळासाहेब असे प्रत्येक वेगवेगळे बाळासाहेब वेगवेगळ्या पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर एकमेकांच्या पक्षांवर टीका करताना आपल्याला बघायला मिळतील. हे उचित वाटतं? मला तरी नाही वाटत. कारण आमच्या मनामध्ये बाळासाहेब ठाकरेंची एक प्रतिमा आहे, आमच्या मनामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा एक विचार रुजलेला आहे आणि असं वेगवेगळ्या पक्षांच्या प्लॅटफॉर्मवर बाळासाहेबांचा आवाज ऐकणं आम्हाला कदापिही सहन होणार नाही, आवडणार नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की नाशिकच्या या मेळाव्यामध्ये शिवसेनेनं टेक्नॉलॉजीचा म्हणून ए आयचा वापर केला ही खूप चांगली गोष्ट आहे, अशी वापर व्हायलाच पाहिजे. पण त्याच्यासाठी असे जे नेतृत्व आहे, बाळासाहेबांसारखं जे नेतृत्व आहे, बाळासाहेबांसारखं जे व्यक्तिमत्व आहे, त्यांना आणायची गरज होती का? तर ती नव्हती असं माझं मत आहे. लढाई तुमच्यात आहे, तुम्ही एकमेकांशी लढाई करा, बाळासाहेबांना याच्यामध्ये आणू नका. उद्या तुम्ही आणलं म्हणून दुसरे आणणार आहेत, मग उद्या कोणीतरी अटल बिहारींना आणेल, उद्या कोणा उद्या कोणी इंदिराजींना आणेल. असं जर झालं तर या सगळ्या थोर मंडळींचं आपल्या मनामध्ये असणारं स्थान त्याचं काय होईल हा प्रश्न उरतो. आणि म्हणून टेक्नॉलॉजीचा नक्की वापर करा, पण या सगळ्या थोर व्यक्तिमत्वांचं, या चांगल्या व्यक्तिमत्वांना तुम्ही यामध्ये आणू नका, एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.